Hello, hi, welcome to the new vlog of Tejashri Mhetre's vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये ना मी तुमच्यासोबत चिकन बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की मेड बाय my husband आहे. मीही त्यांना थोडी थोडी हेल्प केलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथं ना अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ते छान स्वच्छ एका पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी 3 ते 4 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं वाटण्यासाठी काही गोष्टी घेतलेल्या आहेत, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. सो त्या 4 गोष्टी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या वाटणार आहे. आता कांदा मला फ्राय करून घ्यायचा आहे, छान असं खरपूस तळून घ्यायचा आहे, जे की मी मॅरिनेशनला यूज करणार आहे, प्लस लेअरिंगमध्ये पण मी यूज करणार आहे. सो त्या कांद्यावर थोडंसं मीठ टाकून छान चुरून घेते आधी, जेणेकरून तो जरा मोकळा होईल कांदा आणि छान फ्राईड होईल. तर तेलामध्ये छान आता त्याला फ्राय करून घेते आहे कांद्याला. तर एका साईडला कांदा छान परतला जातोय, तोपर्यंत मी हे जे आलं लसूण खोबरं, सॉरी, आलं लसूण कोथिंबीर जे आणि पुदिना जे काही घेतलं होतं, सो ते मी वाटून घेतलं. आता मॅरिनेशनची इथं मी तयारी करते. सगळ्यात आधी तर चिकनवरती थोडंसं चिकनच्या अंदाजाने मीठ घेतलेलं आहे 1 चमचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि आपल्याला जे काही मसाले लागणार आहेत सो ते ॲड करून घेते, जसं की धनिया पावडर, त्यानंतर जिरे पावडर असेल तर जिरे पावडर घालू शकतो, गरम मसाला घालू शकतो, थोडंसं दही घालायचं आहे. त्यानंतर तो जो आपण फ्राय केलेला जो कांदा आहे सो तो घालायचा आहे थोडासा त्यामध्ये. त्यानंतर चिकन बिर्याणीचा जो मसाला असतो आपला रेडीमेड, सो तो घालू शकता तुम्ही. सो तोही मी इथं घातलेला आहे. लाल तिखट थोडंसं घालायचं आहे. सो या सगळ्या गोष्टी मॅरिनेशनसाठी घालायच्या आहेत आणि त्याला छान मिक्स करून असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आणि आपण जे वाटण वाटलं होतं सो तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान आता हे आम्ही सगळ्या गोष्टी त्यामध्ये ॲड करून मस्त असं मॅरिनेट करून ठेवते एक 10-15 मिनटं. आता यामध्ये तो जो सगळं मॅरिनेशन केलेलं सगळं साईडला ठेवायचं आहे आपल्याला 10-15 मिनटं. आणि आता मी फक्त जे मी तांदूळ घेतलं होतं बिर्याणीसाठी, तर हा बिर्याणीचा खास जो तांदूळ असतो बासमती, तो घेतलेला आहे मी. तो त्याला मी धुवून घेतला आहे स्वच्छ 2 पाण्याने आणि एकदा थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे भिजायला ठेवलेलं आहे थोडा वेळ. आता मी तांदूळ शिजवण्यासाठी किंवा भात शिजवण्यासाठी मी इथं तयारी करते आहे. सो एका मोठ्या पातेल्यात मी बरोबर भाताच्या अंदाजाने पाणी घेतलेलं आहे. त्यात सगळ्यात आधी तर पूर्ण खडा मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी थोडासा 1 किंवा 2 छोटे कांदे चिरून घातलेले आहेत उभे. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर हेही घातलेलं आहे मी त्यामध्ये.
आणि थोडेसे काजू. सो हे सगळं त्या पाण्यामध्ये ॲड केलं आहे आणि आता थोडंसं तूप घालते. 1 किंवा 2 चमचे तूप घालू शकता तुम्ही, किंवा तूप नसेल तर मग तुम्ही तेलही त्यामध्ये घालू शकता. सो हे सगळं छान उकळी येऊ द्यायचं एक 10-15 मिनटं. आता इथं माझा कांदा रेडी झालेला आहे. तर तो जो फ्राय झालेला कांदा आहे तो खूप तेल शोषून घेतो. सो त्याला असं थोडंसं सेपरेट करून ड्राय करायला थोडंसं साईडला ठेवायचा, जेणेकरून त्यातलं ऑइल पूर्ण निघून जाईल आणि तो छान असा क्रिस्पी होईल. Because तुम्ही जर ते तेलामध्येच ठेवला कांदा तर मग तो कांदा जास्त तेल शोषून तर घेतोच आणि असं सॉफ्ट राहतो, असा क्रिस्पी होत नाही. तर हा कांदा आपल्याला मॅरिनेशनमध्ये आणि लेअरिंग करताना बिर्याणीचा आपल्याला यूज करायचा आहे. आता इथं पाण्याला छान उकळी आली आहे. तर हे जे काही सगळे आपण साहित्य घालून जे घेतलं होतं सो ते मी असं झाऱ्याने सगळं काढून घेते आहे. म्हणजे खडे मसाले, त्यानंतर काजू किंवा कांदा, सो ह्या सगळ्या गोष्टी मी काढून घेणार आहे आणि त्या सेपरेटली मी वाटून घेणार आहे, जे की मी ग्रेव्हीला यूज करणार आहे. तर आता यात पाण्यामध्ये उकळत्या मी तांदूळ सोडलेला आहे आणि तो भात शिजायला मी झाकण ठेवते आहे. आता भात एक 70 ते 80% शिजून घ्यायचा आहे, पूर्णपणे शिजवायचा नाही आहे. आता भात शिजला आहे तर 80% मी तो काढून घेते आणि आता त्याच पातेल्यामध्ये पुन्हा जे काय आपण कांदा तळलेलं तेल होतं सो तेच वापरते आहे मी इथे. सो ते मी 2-3 चमचे, 2 किंवा 2.5 चमचे मी घालते आहे. त्यानंतर थोडंसं तूपही घालते आहे. सो तुपाने ना थोडंसं त्याला स्मेल छान येतो, टेस्ट छान येते. त्यानंतर ते जे काजू, त्यानंतर खडा मसाला आणि कांदा वगैरे कोथिंबीर ते सगळ्याचं जे वाटण मी वाटलं होतं सो ते मी आता यामध्ये घालून घेते आहे, जे की आपण भाताच्या पाण्यामध्ये उकळून घेतलं होतं. सो आता त्याच वाटणामध्ये ते छान परतून त्यामध्ये मी आता लाल तिखट घालते. लाल तिखट किंवा मग तुम्ही आपला घरचा जो काळा मसाला असतो घरगुती केलेला, सो तो तुम्ही 2 चमचे घालू शकता. इथं मी 2 चमचे घरचा काळा मसाला घातलेला आहे आणि थोडंसं लाल तिखटही घातलेलं आहे, जेणेकरून थोडंसं तिखट मॅनेज होईल. आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार, किती स्पायसी हवं आहे त्यानुसार. तर मी 1 चमचा लाल तिखट आणि 2 छोटे चमचे काळा मसाला घातलेला आहे. सो आता त्याला छान रंगही येईल आणि त्याला थोडंसं स्पायसी होईल. आता यावरही थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे मी मॅरिनेशनवर. यामध्ये मी कांदाही ॲड करते आहे. मी आधी ॲड नव्हता केला because तो तळायला वेळ लागला होता कांदा. सो आता इथं मी कांदा ॲड करून पुन्हा एकदा छान मॅरिनेट करून घेते किंवा ते छान मिक्स करून घेते. आता याला तुम्ही बघू शकता तेल छान सुटलेलं आहे. छान परतून घेऊया आपण हे वाटण. ह्यामध्ये आता ते मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन जे आहे सो ते घालून घेऊया आणि पुन्हा छान परतून घेऊया.
आता तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता याला किती ग्रेव्ही झालेली आहे, म्हणजे ग्रेव्हीचं प्रमाण बघू शकता तुम्ही, जेणेकरून बिर्याणीला छान टेस्ट येते, छान त्यामध्ये मसालाही तयार होतो बिर्याणीमध्ये. आणि जेवढा आपला राईस आहे सो त्याच्या अंदाजाने मसाला जर असेल, सो दोन्हींचं जर बॅलन्स असेल, ग्रेव्ही प्लस आपलं तांदूळ किंवा राईस, सो बिर्याणीला एक वेगळ्याच लेवलची टेस्ट येते. सो आता तुम्ही बघू शकता याला छान असं मी थोडंसं त्याला पाणी सुटून दिले 10 मिनटं झाकण ठेवून. आणि आता त्यामध्ये ना एक वाटी किंवा अर्धा ग्लास तुम्ही पाणी घालू शकता. जे काही आपलं वाटणाचं भांडं होतं ते धुवून तुम्ही घातलं तरी चालेल, पण एक वाटी किंवा अर्धा ग्लास एवढंच पाणी घालायचं. आणि त्यावरती आता डिरेक्टली आपल्याला चिकन शिजवायचं आहे, पण त्यावरती आता आपण लेअरिंग करून घेऊया. तर सगळ्यात आधी लेअर करून घेते आणि मग त्यावरती 10 मिनटं झाकण, 10 किंवा 15 मिनटं झाकण ठेवून मग आपल्याला बिर्याणी आणि चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर आता सगळ्यात आधी इथं मी खाली तर चिकनचा आपला ग्रेव्हीचा पूर्ण लेअर होता, त्यावर आता मी थोडंसं शिजवलेला आपला भात घालून घेते. आणि एक छान असं थोडंसं जाडसर भाताचा लेअर घातल्यानंतर त्यावरती आपण जो काही क्रिस्पी कांदा थोडासा तळून घेतला होता, सो तोही मी त्यावरती घालून घेते. थोडासा चिकन मसाला जो आहे आपला रेडीमेड चिकन मसाला, सो तो थोडासा घालते. तुमच्याकडे कलर असेल तर तुम्ही कलर घातले तरी चालतील, तर मी इथं फूड कलर यूज नाही करणार आहे. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घालून घेते आहे आणि थोडंसं तूप, म्हणजे तुपाने ना त्याला छान असा फ्लेवर येतो, तर तेही मी करत आहे. तुम्ही स्मोक दिला तरी चालेल, बट मी स्मोक वगैरे नाही देते आणि कलर पण मी यूज नाही करते. सो आता सिम्पल सेकंड लेअरिंग करते आहे. पुन्हा जो काही उरलेला भात होता तो आता मी पूर्णपणे टाकून दिलेला आहे, त्यावरती एक लेअर केलेला आहे पुन्हा. आता पुन्हा मी त्यावरती तळलेला कांदा प्लस थोडासा बिर्याणी मसाला आणि त्यावरती कोथिंबीर वगैरे घालून घेते गार्निशिंगसाठी. आता पुन्हा जर तुम्हाला कलर वगैरे वरून हवा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि छान चिकन आपलं शिजलेलं नव्हतं, आपण फक्त चिकन परतून घेतलेलं आहे. सो चिकन शिजण्यासाठी एक 15 मिनटं वगैरे, बरोबर घड्याळे 15 मिनटंचं टायमिंग ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चिकनही छान शिजतं आणि बिर्याणीला दम छान बसतो. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय.